आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. कर्णकर्कश बुलेटच्या सायलेन्सरमधून आवाज काढणाऱ्या दुचाकी वाहन चालकांच्यावर कारवाई करत दंड वसूल करण्यात आला. बुलेटचा सायलेन्सर मॉडिफाय करून फटाकड्यासारखे मोठे आवाज करणे, विनापरवाना वाहन चालवणे, वाहतुकीचे नियम न पाळणे याच्यावर मोठी कारवाई करत जवळजवळ चौदा बुलेट आणि स्प्लेंडर या दुचाकीवर कारवाई करत चाळीस हजार रुपयांचा दंड वसूल केला. सदरहू ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सहाय्यक निरीक्षक वैभव सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे, पोलीस उपनिरीक्षक चोरगे पी एस, पोलीस निरीक्षक पाटील, वाहतूक अंमलदार योगेश गरुड, संतोष शिंदे, आबासो बनकर, अभिजित कांबळे, वॉर्डन राऊत, वचकल, पोलीस मित्रमंडळ, पोलीस मित्र लोंढे यांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. अ, आज अ, सकाळी सासवड पोलीस स्टेशनला सकाळी अ, एकशे बारावर एक कॉल आला होता. एक म्हणजे सात आठ कॉल आले होते आम्हाला. त्या कॉलमध्ये असं स्वरूप असं होतं की काही मुलं ब भरधावपणे ट- आपलं स टू व्हीलर हे त्याच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन म्हणून चालवत आहेत. त्या अनुषंगाने सासवड पोलीस स्टेशननी कारवाई केलेली आहे. सदर कारवाईत नऊ अ, बुलेट आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्या दा त्या बुलेटवर आम्ही दंडात्मक कारवाई करीत आहोत. तसेच ज- जे म- जे अ, चालक अल्पवयीन आहेत त्यांच्यावर, त्यांच्या पालकांवर आपण गुन्हा दाखल नोंद करत आहोत. नमस्ते.